सोशल मीडियावरती या दोन मुलींचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर करोडो लोकांनी या दोन मुलींचं कौतुक केलेलं आहे. हा व्हिडिओ अरुणाचल प्रदेशमधला आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशा प्रकारची कृती करणं म्हणजे फार मोठं काम आहे, तेही मुलींना. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पोटासाठी गरीब व्यक्ती त्याच्या सायकलवरती असंख्य टायर्स घेऊन जाताना दिसत आहे. चढावरून एवढे टायर्स घेऊन जाताना त्याला खूप त्रास होत होता. हेच तिथे उभे असलेल्या दोन मुलींना पाहिलं आणि त्यानंतर जे घडलं ते पाहून तुम्हीही कौतुक कराल. त्याच्या सायकलला धक्का देत त्या मुलींना त्या व्यक्तीची मदत केलेली आहे. त्याचं काम अगदी सोपं या दोन मुलींना करून दिलं. खरं तर मुलींना अशी गोष्ट करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, तेही न लाजता. तिथे जर दुसऱ्या मुली असत्या तर त्या लाजल्या असत्या, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. परंतु या दोन मुलींना न लाजता त्या गरीब व्यक्तीला मदत केली, यालाच तर संस्कार आणि एज्युकेशन असं म्हणतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.